पश्चिम रेल्वेच्या पालघर स्टेशनजवळ काल संध्याकाळी 5:30 वाजण्याच्या दरम्यान गुजरातहून मुंबईकडे जाणारे मालगाडीचे डबे घसरल्यानं ट्रॅक नंबर 2, 3 आणि 4 हे नादुरुस्त झाले होते. त्यामुळे अप आणि डाऊन दोन्हीही रेल्वे सेवा प्रभावित झाली आहे. virar ते चर्चगेट ही सेवा सुरळीत सुरू झाली आहे. मात्र virar ते डहाणू ही उपनगरीय सेवा बंद आहे. अप आणि डाऊनच्या काही ट्रेन रद्दही करण्यात आल्यात, तर लांब पल्ल्याच्या ट्रेन विलंबाने धावत आहेत. त्या virar ते डहाणू दरम्यानच्या रेल्वे स्थानकावर थांबा घेत आहेत. बोईसर येथे औद्योगिक वसाहत आहे, त्यामुळे कामाला जाणाऱ्या प्रवाशांचे हाल होत आहेत. अनेक प्रवासी virar रेल्वे स्थानकावर सकाळी आले आहेत. रेल्वे सेवा सुरू होईल या आशेनं रेल्वे स्थानकात बसून होते. विरारच्या प्लॅटफॉर्म क्रमांक 4A वर virar डहाणू लोकल उभी आहे. ती लोकल सुटणार नसले तरी लोकल सेवा चालू होईल या आशेने अनेक प्रवासी ट्रेनमध्ये बसले आहेत. लोकलमध्ये बसण्याची आणि पंख्याची सुविधा असल्यानं प्रवासी त्याचा लाभ घेत आहेत. मात्र महिला प्रवाशांची तसेच लहान मुलांची फार गैरसोय होत असल्यानं महिला वर्ग हा कमालीचा संतापला आहे. सध्या दुरुस्तीचे काम प्रगतीपथावर असून अजूनही 5 ते 6 तास काम पूर्ण व्हायला लागतील अशी माहिती रेल्वे प्रशासनाकडून देण्यात.
कालपासून इथे थांबलेलो आहोत. डहाणूपर्यंत सुद्धा एक ट्रॅक चालू आहे ना, तर त्या ट्रॅकवरून डहाणूपर्यंत अपडाऊन केलं असतं तर सगळ्या प्रवाशांची सोय झाली असती. परत लहान मुलं वगैरे आहेत, काही पिकनिकला वगैरे गेले ते सुद्धा असं म्हणजे ताटकळत राहिले आहेत ना, थोडी गैरसोय त्यांची वाचली असती.
वरून तर अनाऊन्समेंट केलं आणि तिथे ते आम्हाला माहीत होतं की पालघरला मालगाडीचे डबे घसरलेले आहेत. इमर्जन्सीमध्ये असे काय जे त्यांचे कारागीर आहेत, कामगार आहेत, ते लागणारे साहित्य आहेत, डबे इथून उचलायचं, तिथे ठेवायचं, काय करायचं, ते अगदी इमर्जन्सीमध्ये जोरात करायला पाहिजे. ते वेस्टर्न रेल्वेने काय अद्यापर्यंत याच्यामध्ये काही यश आलं नाही.
आता फक्त रेल्वे प्रशासनाने एवढं करावे की लोकांच्या सोयीसाठी एक्सप्रेस गाडी म्हणा का कोणती गाडी निदान डहाणूपर्यंत न्यावी. एक ट्रॅक सुरू आहे, म्हणजे कोणाची गैरसोय, लहान मुलंसुद्धा खूप कंटाळलेले आहेत आणि आम्ही पण कालपासून इकडे थांबलेलो आहे. निदान आमच्या सेवेसाठी तेवढं तरी करावं बस.
मला बोईसरला जायचं आहे. गाडी डोंबिवलीवरून आली तर इथे अडकून पडलो आहे आम्ही. पुढे जायचं आहे आम्हाला, काही मार्गच नाही आहे पुढे जायला.